कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थाच्या विरोधात मिशन फिनिक्स अंतर्गत एक मोठी कारवाई केलेली आहे. दापोली आणि मंडणगड तालुक्यातून तब्बल 22 लाखाहून अधिक किमतीचे चरस जप्त करण्यात आलेले आहेत. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आलेली असून अंमली पदार्थ तस्करीचे मोठे आंतरजिल्हा रॅकेट उघड झालेले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन बगाटे यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली ही धडक कारवाई करण्यात आलेली आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दापोली तालुक्यातील केळशी येथे छापा टाकून एका संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्या चौकशीतून अंमली पदार्थाचा साठा मंडणगडच्या सागरी किनाऱ्यावरती लपवून ठेवल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सागरी किनाऱ्यावरील झुडपातून सुमारे 5.729 किलोग्रॅम वजनाचा 22,92,400 रुपये किमतीचा चरस सदृश पदार्थ जप्त केलेला आहे. या कारवाईत आतापर्यंत अब्रार डायरी, अकिल होडेकर आणि ताबिस डायली या 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यातील आणखी एका आरोपीचा ठाणे शहरात एका वेगळ्या गुन्ह्याप्रकरणी सहभाग असल्याने रत्नागिरी पोलीस लवकरच त्याचाही ताबा घेणार आहेत. या कारवाईमुळे जिल्ह्यात अंमली पदार्थाचे जाळे किती खोलवर पसरलेले आहे हे पुन्हा एकदा समोर आलेले आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.